नमस्कार, मी पंजाब डख राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन 11 तारखेपासून तीव्र थंडीची लाट वाढत जाणार आहे. म्हणजे 11, 12, 13, 14 पासून राज्यात आता 15 दिवस चांगली तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सध्या तर राज्यात काय पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडं म्हणजे असे 15 दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. ज्यांना गहू पेरायचा तर पेरू शकता, चना देखील पेरू शकता. त्याच्यानंतर राज्यातले सर्व मका काढायचे असेल तर ते देखील काढू शकता. म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, तीव्र थंडीची लाट येणार आहे, राज्यात थंडी वाढतच जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सध्या तरी 15-20 दिवस काही पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, त्याच्यानंतर जळगाव जामोद, अकोट, अकोला, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, त्याच्यानंतर परभणी, लातूर, धाराशिव, जालना, संभाजीनगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे. म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडं तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.